धन्यवाद अध्यक्ष महोदय.
5-5 मिनिटात एक एक लक्षवेधी करायची आहे. उपप्रश्न जास्त कोणी विचारू नका.
लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
महोदय, मला ना याचं उत्तर मिळालंय. हा मुद्दा एवढा गंभीर आहे. मुंबई आणि MMRDA क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर शासकीय जमिनीवरती अतिक्रमण होत आहे. अनेक ठिकाणी धार्मिक स्थळे बांधली जात आहे. मी एकच उदाहरण देतो. चेंबूरमध्ये नूरे इलाही मस्जिद 2000 साली 129 स्क्वेअर फूटची मजार आज 32,000 स्क्वेअर फूटची झाली आहे. 14 दुकानं आहेत, लग्नाचा हॉल आहे, लग्नाचं मैदान आहे. आणि साहेब, देशातलं नाही जगातलं आठवं आश्चर्य म्हणजे ही मजार जमिनीवर नाही तर तिसऱ्या माळावर आहे. 6 महिन्यापूर्वी मी म्हाडाचे सर्व अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेतली होती, पण आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही. अध्यक्ष महोदय, अंबुजवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण माननीय मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी निष्कासन केलं, पण त्याच्यावरती सामाजिक कार्यकर्ते मेधा पाटकर यांनी कोर्टात पहिला ह्युमन राईट्समध्ये केस केली, मग हायकोर्टात केस केली. अध्यक्ष महोदय, अशाप्रमाणे अनधिकृत बांधकामावर कार्य करणारे मंत्र्यांवर जर खटला होत असेल तर हे योग्य आहे का? जे लोक याला प्रोटेक्ट करतात अध्यक्ष महोदय, त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, बांद्रा रेल्वे स्टेशन, मुंबईतील सर्व रेल्वे स्टेशन याच्यावरती मोठ्या प्रमाणात जे अवैध बांगलादेशी रोहिंग्या फेरीवाले येस सर.
संजयजी, प्रश्न विचारा. आपल्याला जे न्याय पाहिजे ते प्रश्न विचारा.
माझा प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, अनेक वेळा नोटीस देऊन सुद्धा प्रशासन याच्यावरती कारवाई का करत नाही आणि जे अधिकारी कारवाई करत नाही त्यांच्यावरती, त्या अधिकाऱ्यांवरती काही कारवाई होणार का? आणि या जवळपास 10 लाख स्क्वेअर फूट जमीन शासनाची याच्यावरती अतिक्रमण मुंबई आणि आसपासच्या क्षेत्रात झालंय, याच्यावरती शासन गंभीर आहे का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी MMR region आणि मुंबईच्या अतिक्रमणासंदर्भामध्ये विचारताना प्रश्न विचारलाय, परंतु घाटकोपर, मानखुर्द, लिंक रोड, मालवणी येथील अनधिकृत बांधकाम, कोळीवाडा येथील अनधिकृत बांधकाम, वाशी नाका येथील अनधिकृत बांधकाम, धारावी येथील अनधिकृत बांधकाम आणि साईबाबा नगर येथील अनधिकृत बांधकाम याबाबतची ही लक्षवेधी आहे. सन्मान्य सदस्यांनी एक सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे की म्हाडाच्या जागेमध्ये काही जी अनधिकृत बांधकामं होती ती पाडण्याचा प्रयत्न म्हाडाने केला, परंतु जे आवश्यक अनधिकृत बांधकाम पाडण्याची तक्रार सन्मान्य सदस्यांनी केली होती आणि त्याच्यासाठी त्यांनी बैठक देखील घेतली होती, त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई म्हाडानं केलेली नाही. एक पहिला मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे की 2001 पासून आतापर्यंत हे जी काही 20 वर्ष गेलेली आहेत, या 20 वर्षामध्येच ते अनधिकृत बांधकाम झालंय. त्याच्यामुळे सन्मान्य सदस्यांनी पहिली केलेली मागणी जी आहे त्या अनुषंगाने मी सांगतो की हे कोणाच्या आशीर्वादानं झालंय याची पहिली चौकशी केली जाईल, हे का पाडलं गेलेलं नाही याची देखील चौकशी केली जाईल आणि जी बैठक माननीय आमदार महोदयांनी घेतलेली आहे त्या बैठकीच्या अनुषंगानं म्हाडाला पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिले जातील.
एक मिनिट, उत्तर होऊन जाऊ.
दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय राखीव भूखंडाचा एक आहे. 1841 सर्वे नंबरमध्ये अनधिकृत बांधकाम आहे असं सन्मान्य सदस्यांनी जे लक्षवेधीमध्ये सांगितलं होतं, त्याच्यामध्ये एक प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि प्रायव्हेट ती जागा असल्यामुळं ते पाडण्याचा काही प्रश्न येत नाही त्याला, कारण भोगवटा प्रमाणपत्र देखील महानगरपालिकेने दिलेलं आहे. सगळ्यात महत्वाची बाब जी आहे ती साईबाबा नगर धारावी अनधिकृत बांधकामं जी आहेत त्याच्या संदर्भामध्ये देखील सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तिथे मशीद पाडण्याच्या संदर्भामध्ये जी कारवाई दोनदा झालेली होती त्याच्यानंतर ती पाडता आली नाही पोलीस फोर्स देऊन देखील. त्याच्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असा एक निर्णय घेतला की कायदा आणि सुव्यवस्था न बिघडता ही अनधिकृत बांधकामं जी आहेत हे पाडण्यासंदर्भातले सगळे कागदपत्र एका कमिटीसमोर सादर करावे अशा पद्धतीचा निर्णय झाला. आणि प्रयागराज कोर्टाचे जे माजी न्यायमूर्ती आहेत भोसले यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली आहे. त्या सगळ्या कागदपत्रांची पडताळणी ही भोसले समिती करणार आहे आणि भोसले समिती जी काही अहवाल देईल त्या पद्धतीनं महानगरपालिका म्हाडा ही पुढील कारवाई करणार आहे.
अध्यक्ष महोदय, लॉ अँड ऑर्डरच्या भीतीमुळे आपण ही सगळी जागा सोडून देणार आहोत का? आणि जर प्रशासन हे अनधिकृत बांधकाम तोडू शकत नाही तर इथे जे बांधकाम होत आहे त्यामुळे मुंबई शहराला धोका नाही का? आणि म्हणून हे जे निर्णय टाळण्याची प्रक्रिया होत आहे आम्ही याचा विरोध करतो आणि याच्यावरती स्पेसिफिक टाइमवरतीच कारवाई झाली पाहिजे. कमीत कमी घाटकोपर मानखुर्द मध्ये जे 32,000 स्क्वेअर फूटचं बांधकाम आहे, अनेक रेल्वे स्टेशनच्या अवतीभोवती जे बांधकाम आहे, बांद्रा रेल्वे स्टेशनवरती जे बांधकाम आहे, प्रशासन कधी जागा होणार महोदय, माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, या संदर्भातलं मी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे की म्हाडाच्या संदर्भामध्ये ज्यांच्या आशीर्वादानं हे अनधिकृत बांधकाम झाले त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि हे अनधिकृत बांधकाम कशा पद्धतीचं आहे याची देखील चौकशी केली जाईल. आणि जे सन्माननीय आमदार महोदयांनी या ठिकाणी सांगितलं ती जी बैठक त्यांनी स्वतःहून घेतलेली होती त्या बैठकीमध्ये आमदार साहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यावर कारवाई केली जाईल.
आता लांब होईल ना.
मनीषाताई, मनीषाताई, देतो देतो, तुम्हाला देतो. एकच प्रश्न स्पेसिफिक विचारा.
अध्यक्ष महोदय, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी 1995ला झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याअंतर्गत घर आणलं. आता आपण कधीपर्यंत लोकांना ह्या अनधिकृतचं अधिकृत करून घरं देणार आहेत? अध्यक्ष महोदय, म्हाडाची जागा असो, MMRDची असो, BMCची असो, ह्या सर्वाला कारणीभूत मुंबई महानगरपालिकेचे बिल्डिंग आणि फॅक्टरीचे अधिकारी आहेत. अतिक्रमण करत असताना ह्यांच्या आशीर्वादाशिवाय हे होतं का?
मनीषाताई, प्रश्न विचारा.
आता अनेक ठिकाणी, ज्या ठिकाणी माझ्या अध्यक्ष महोदय, एकच उदाहरण देते.
नाही, नाही, याच्यातली नाही. प्रश्न विचारा, प्रश्न विचारा.
अध्यक्ष महोदय, अहो पण अनधिकृतला कोण जबाबदार आहे हे पण महत्वाचं आहे ना.
प्रश्न विचारा. प्रश्न विचारा, प्रश्न.
महोदय, सन्मान्य सदस्य संजयजींनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलाय तो प्रार्थना स्थळांचा आणि सार्वजनिक ठिकाणी जी अनधिकृत बांधकामं झालेली आहेत त्याच्या संदर्भातला आहे. आणि ताईने जो प्रश्न विचारलाय तो SRAचा आहे, 2011च्या अगोदरच्या ज्या झोपडपट्टी पुनर्वसनाचा कायदा आहे त्याच्यातला आहे. त्याच्यामुळे ती माहिती आता माझ्याकडे नाही, ती पटलावर ठेवेल.
चला नर नर बोला, बाळा नर.
महोदय, या ठिकाणी माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. जो महाकाली गुंफा आहे ते कोंडीविटा, मौजे कोंडीविटा येथे 553 नंबरच्या भूखंडावर शासनाची जागा आहे आणि त्याला संरक्षण 50 लाख रुपये खर्च करून शासनाने संरक्षण भिंत देखील घातलेली आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण आहे, हे शासन कधी काढणार आहे, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. साहेब, दुसरा प्रश्न आहे, म्हाडाची वसाहत आहे, त्या म्हाडाच्या वसाहतीवर शाळेच्या भूखंडावर अतिक्रमण आहे आणि SVP रोडच्या दोन बाजूला, PMGPच्या वसाहती दोन बाजूला हे
त्याचं ब्रीफिंग नसतो नर साहेब, याचा ब्रीफिंग मंत्री महोदयांना नसतो.
नाही, मला साहेब, शासना
मग ते आपल्याला उत्तर दिले की मग ते आश्वासन समिती आणि
नाही साहेब, म्हाडा वसाहतीमधला आहे, शासनाच्या जागेवरच आहे.
या मंत्री महोदयांना द्यायचं असेल तर द्या.
महोदय, तुम्ही सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे, हा स्कोपच्या बाहेरचा प्रश्न आहे, तरी देखील तपासून बघू.
चला, लक्षवेधी क्रमांक 2, राजेश वानखेडे.